शेअर करा सर.
सर, मी सीताराम मोरे, मी शेती करतोय. माझं आता या फॅमिलीमध्ये येऊन आता वर्षाला पुढे चालले आणि मी या फॅमिलीमध्ये यायचं कारण म्हणजे माझं वजन वाढलं होतं आणि माझ्या वाढत्या वजनामुळं माझ्या पायांचा खूप मोठा प्रॉब्लेम तयार झाला होता. आणि मी त्या पायांसाठी खूप पुण्याला, नाशिकला, मुंबईला सगळीकडे दवाखाने करून मला महिन्याला डॉक्टरनी माझ्या व्हेन्स प्रॉब्लेममुळे पाच पाच हजार रुपयाच्या गोळ्या मी महिन्याला खायचो, पण मला झोप पण येत नसत आणि उभं पण राहता येत नसत, चालता पण येत नसत. चालता चालता माझ्या पायात चमक निघाली की मला बस एक मिनिट उठता येत नसत आणि असा माझा प्रॉब्लेम झाला होता. आणि मी खूप असा डिप्रेशन मध्ये गेलो होतो. मला असं वाटत होतं आता काय आपलं लाईफ जास्त राहिलं नाही, आपण अगदी अंतिम टप्प्यामध्ये आलोय.
येस.
आणि मी खूप असा डिप्रेशन मध्ये जाऊन <clears throat> हे झालं होतं. माझी तब्येत अगदी डाऊन झाली, वजन बाकी वाढलं होतं, खूप मोठा दिसत होतं. पण मग मी दवाखान्याला कंटाळून मला आपल्या पुण्याच्या डॉक्टरनी माझ्या व्हेन्सचं ऑपरेशन करण्यासाठी सांगितलं आणि माझ्या मुलांनी तो निर्णय घेतला. पण मी म्हटलं की मी आता तर <clears throat> गाडी चालवतोय, लांब लांब इकडे तिकडे जातोय, फोर व्हीलर चालवतोय, पण जर व्हेन्सच्या ऑपरेशन मध्ये काही जास्त कमी झालं तर आपल्याला एक जागी बसावं लागेल. आणि या भीतीमुळं मी या वेलनेस मध्ये आलो.
बरोबर.
आपल्या आशा मॅडम त्यांचं ऐकलं आणि मी आपलं आधीचा माझा विश्वासच बसत नव्हता. म्हटलं कशाने काय होतंय, पण शेवटी असं तिकड तिकडच्या भीतीमुळे इकडे आलो. आणि मग इकडे आल्यावर माझं वर्कआउट चालू झालं. मी आपला फॉर्म्युला वन सुरू केला आणि मला त्याच्यामध्ये एक असं पहिल्यांदा मी अगदी आपला कॅमेरा बंद ठेवून वर्कआउट करायचं, अगदी वर जायचं, एकटाच एकटाच दरवाजा लावून वर्कआउट करायचं, मला खूप हे वाटायचं. नंतर मला त्याची एक आवड तयार झाली आणि मी आज कुठेही असो, आता मी उत्तराखंडमध्ये फिरायला गेलो होतो, तरी पण मी असन त्या रूम मध्ये किंवा नसले रूम तर बाहेर तो आहे ना, पण वर्कआउट टाळलं नाही. त्या दिवशी प्रवासात असेल जे त्याच वेळेस माझं वर्कआउट थांबलं आणि मला वर्कआउट एवढं, कारण मी त्याच्यापासून एक तर आनंदी आहे. आज माझं वजन तर तीन महिन्यातच मी कमी केलं, पण मला माझं आज इतकी एनर्जी लेवल वाढली का मी केदारनाथ सारख्या ठिकाण मला म्हणत होते सगळे तू जाऊ शकत नाही, माझ्या संग काही जणांनी पैसे जावली होती का तू जाऊ शकत नाही, पण मी ते सोळा किलोमीटर जिथं बर्फ बर्फ पडते तिथं मी अगदी चार पाच तासामध्ये पोहोचलो आणि मला खूप समाधान वाटलं का मी आतापर्यंत जे कष्ट केले, मी जे वर्कआउट केले, माझ्या शरीराचं जे हे केले, त्याच्यात मी यश घेतलं आणि मी यशस्वी झालो.
आणि मला खूप त्या दिवशी मी खाली येताना खूप आनंदी होतो. आणि त्या दिवशी मी पण सांगितलं होतं, मी त्यावेळेस तिथंच होतो आणि तिथूनच सांगितलं होतं की मी एवढं चालून आलो म्हणजे मला माझे जेवढे माझ्या संग आम्ही अकरा जण होतो, त्याच्यातले तिघच जण आमच्या संग आले होते, बाकी सगळे घोड्यांवर बसून वर आले होते, त्यांची कॅपॅसिटी संपली होती. पण जे आले होते ते बी माझ्यापेक्षा वयाने कमी होते म्हणून ते आले होते. आणि अशा प्रकारे मला खूप या गोष्टीमध्ये आपल्या या वर्कआउट आणि आपलं जे न्यूट्रिशन आहे याच्यामध्ये खूप अशी काही मला एनर्जी वाढली, माझी खूप एनर्जी तयार झाली. तर मला वाटतं मी आता काही करू शकतो.
येस, नक्कीच. बघा मोरे सर आता लेटेस्ट मला वाटतं एक पाच सहा दिवसापूर्वी केदारनाथ वगैरे फिरायला गेलेले होते आणि त्यांनी जो अनुभव सांगितलाय की त्यांना एवढा त्रास होता की महिन्याला पाच पाच हजाराच्या गोळ्या खाऊन सुद्धा झोप लागत नव्हती आणि डॉक्टरने तर ऑपरेशन करायला सांगितलं. ऑपरेशनच्या भीतीमुळे वेलनेस फॅमिली जॉईन केली आणि बघा किती अमेझिंग असा रिझल्ट मोरे सरांचा आहे. आणि मोरे सरांची एनर्जी लेवल तुम्ही बघितलीच असेल वर्कआउट करताना सुद्धा किती प्रॉपर स्टेप असतात आणि किती छान पद्धतीने वर्कआउट करतात या वयामध्ये सुद्धा. मोरे सर, तुमचं वय किती आहे आता?
Fifty two.
पण तुम्ही तर पंचवीस वर्षाच्या तरुणासारखे एनर्जी लेवल आहे तुमची, एकदम फिट आणि फाईन असे वर्कआउट करता तुम्ही. यस, नक्कीच प्रत्येक जण मोरे सरांसारखं बनू शकतो जर मनातून इच्छा असेल आणि ठरवलं की मला मोरे सरांसारखं बनायचं आहे. आणि नक्कीच कॅमेरा ऑन ठेवून मोरे सरांनी एक महिना तर कॅमेरा बंद करून केलं होतं, पण बघा आता नेहमी डेली न चुकता एक तास स्वतःसाठी देतात. त्याच्याबरोबर आणखी काय केलं होतं मोरे सर तुम्ही? आपला आहार काय काय घेतला होता त्याच्यामध्ये?
सर, मी formula one, formula two, joint support, calcium calcium आणि जॉईंट सपोर्ट तर मी आता पण कधीच थांबवत नाही, कारण माझा मेन प्रॉब्लेम तो गुडघ्यांचा आणि पायांचा होता. हे जरी माझ्या आता मी जवळजवळ वर्षाला पुढे झालं जॉईंट सपोर्ट कॅल्शियम तर माझं कधीच खाडं होऊन देत नाही मी. हे जरी चार पाच दिवस इकडे तिकडे झालं तर होईल, पण जॉईंट सपोर्ट कॅल्शियम पण फॉर्म्युला वन आणि टू पण माझे जवळ एवढी एनर्जी तयार होत नव्हती, मी कंटिन्यू चालू होते.
येस, नक्कीच. बघा मोरे सरांची जी एनर्जी लेवल आहे, मोरे सरांनी तर त्यांच्या गुडघ्यांचा प्रॉब्लेम होता म्हणून जॉईंट सपोर्ट आणि कॅल्शियम, जॉईंट सपोर्ट आणि कॅल्शियम हे घेणं गरजेचं आहे. जर आपले जॉईंट आणि आपले हाडं दुखत असतील तर नक्कीच प्रत्येकाने घ्या.
प्रत्येकाला एक चांगला अनुभव येईल. नक्कीच जसे मोरे सर फिट बनले आणि मोरे सर जसं त्यांना मिळालंय तसं इतरांना पण देऊ राहिले, इतरांना पण देण्याचा प्रयत्न करतायत. येस, नक्कीच मोरे सर, असंच तुमच्या हातून हजारो नाही लाखो लोकांचं जीवन बदलून जाईल आणि नक्कीच तुम्ही असेच उत्तरोत्तर प्रगती करत राहो. येस, नक्कीच. Thank you sir.